घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क बहात्तर एकोणीस बावन्न सत्याहत्तर एकोणऐंशी, नव्वद सदुसष्ट पंच्याहत्तर पंधरा पंच्याहत्तर.
देवळाली प्रवरा येथील कैलासवासी विठ्ठलराव पठारे पाटील इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अत्यंत दिमाखात साजरी करण्यात आली. या निमित्तानं आयोजित विविध सांस्कृतिक कार्यक्रमही संपन्न झाले. प्रारंभी शाळेचे संस्थापक भागवत पठारे, संचालक ज्ञानेश्वर पठारे, मुख्याध्यापिका पल्लवी पठारे यांच्या हस्ते शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळेस जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषांनी शालेय परिसर दुमदुमून गेला होता. शिवरायांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या प्रसंगांवर आधारित नाट्य सादरीकरणानं उपस्थितांना भारावून टाकलं. साहसी नृत्य प्रकार आणि वीररसातील पोवाड्यांच्या माध्यमातून महाराजांच्या शौर्याचा जयघोष करण्यात आला. शिवरायांचे व्यवस्थापन कौशल्य आणि स्वराज्य संकल्पना यावर विद्यार्थ्यांनी ओघवत्या भाषेत भाषण केलं. त्याचबरोबर शिवगीतांवर नृत्याविष्कारानं सर्वांची मनं जिंकली आहेत. तसेच शेवटी वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्रद्धा निद्रे, अंजली बेहळे, कविता पांडे, हर्षदा गिरमे, त्याचबरोबर रोहिणी कोळसे, दर्शना बोरसे, भूषण कोळसे, अश्विनी ढूस, गायत्री पठारे, सृष्टी पठारे, अर्चना साळुंके, मोनाली पुजारी, सीमा गोरे, दत्तात्रय पठारे, हजरा शेख, सुनील हिंगे, बाळासाहेब गायकवाड, पाराजी डव्हाण आणि संजय पटेकर यांनी विशेष परिश्रम घेतलेत.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.